तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. तर 1 मे पर्यंत पीक विमा सरसकट या जिल्ह्यात जमा होणार आहे. तर त्यामध्ये 27 कोटी रुपये तर या जिल्ह्यात आता जमा होणार आहे. तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत? तर त्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, गहू, ज्वारी, हरभरा तर अशा पिकांचा समावेश आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पुरेपूर माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता जे काही 42,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे 27 कोटी रुपये तर जमा होणे वाटप जे आहे लवकरच सुरू होणार आहे व 1 मेच्या आत तुमच्या बँक खात्यात पीक विम्याचे जे काही उर्वरित शेतकरी बाकी राहिलेले होते तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात याची जे काही रक्कम आहे तिथं जमा होणार आहे. तर त्यामध्ये अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, त्यानंतर हिंगोली, जालना, जळगाव, नंदुरबार, यवतमाळ, परभणी, पालघर, नाशिक, नांदेड, लातूर तर असे एकूण जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यानंतर ई पीक पाहणी आणि क्रॉप इन्शुरन्स केलेल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी आहे. त्यानंतर लवकरात लवकर तुम्ही तुमची ई पीक पाहणी झाली की नाही ते चेक करून घ्या. तर ती ई पीक पाहणी जर झालेली असेल तर तुम्हाला नुकसान भरपाई, अतिवृष्टी, गारपीट तर अशांची यादीमध्ये तुमचे नाव असेल. तर ई पीक पाहणी जर केलेली नसेल तर तुम्हाला पीक विमा, नुकसान भरपाई तर अशा जे काही अतिवृष्टी, गारपीट झालेले असे कोणतीही भरपाई तुम्हाला मिळणार नाही. तर 2024ची ई पीक पाहणी झाली की नाही लवकरात लवकर तुम्ही चेक करून घ्या. तर ई पीक पाहणीमध्ये आता नवीन ॲप्लिकेशन अपडेट झालेले आहे, तर ई पीक पाहणीसुद्धा सुरू झालेली आहेत. तर लवकरात लवकर तुम्ही तुमची ई पीक पाहणी झाली की नाही चेक करून घ्या. तर 1 मे पर्यंत जे काही उर्वरित जे काही बाकी राहिलेले शेतकरी आहेत ते अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात 100% पीक विमा 1 मेच्या आत जमा होणार आहे. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्हाला पीक विमा मिळाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मी पहिल्या टप्प्यामध्ये जे काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा जमा झालेला होता तर त्यावरती मी लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यात आलेला आहे की कोणत्या बँक खात्यामध्ये तुमचे पैसे जमा झालेला व किती क्लेम झालेला आहे. ती व्हिडिओ पाहण्यासाठी त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. Thank you.